जी हां, बात कर रही हूं संजय राउत की, जिन्होंने विवादित बयान दिया है प्रधानमंत्री Narendra Modi को लेकर। संजय राउत ने कहा है कि औरंगजेब को Maharashtra की धरती में गाड़ दिया, Narendra Modi तू क्या चीज है। संजय राउत यही नहीं रुके, बाकायदा इतिहासकार की भूमिका निभाते हुए मोदी को औरंगजेब के गांव का संजय राउत ने बता दिया और कहा कि औरंगजेब की मिट्टी से दो व्यापारी आए हैं।
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म Maharashtra त झाला म्हणून Maharashtra ला इतिहास आहे. आणि हा जो औरंगजेब आहे त्याचा जन्म गुजरातमध्ये झाला आहे, पहा इतिहास. त्याच्यामुळे ती माती जी आहे ती औरंगजेबाची माती आहे आणि त्या मातीतले हे दोन व्यापारी. औरंगजेबाचा जन्म नरेंद्र मोदीच्या गावात झालाय, इतिहास पहा तुम्ही. दाहोद नावाचं गाव आहे अहमदाबादच्या बाजूला, औरंगजेब तिथे जन्माला आलाय गुजरातमध्ये, म्हणून आपल्याशी ते औरंगजेबी वृत्तीने वागतायत. पण लक्षात घ्या, एका औरंगजेबाला या Maharashtra मध्ये आम्ही गाडलाय. 27 वर्ष तो औरंगजेब Maharashtra जिंकण्यासाठी लढत होता आणि शेवटी त्या औरंगजेबाला आम्ही या Maharashtra त गाडून त्याची कबर खणलेली आहे. तेव्हा Narendra Modi तू कोण है, तू कोण आहे? हा मराठ्यांचा इतिहास आहे, मराठी माणसाचा इतिहास आहे. तुम्ही जेवढे आमच्या अंगावर आहे तेवढे आम्ही उसळून उठू आणि या Maharashtra च्या स्वाभिमानाच्या रक्षणासाठी लढत राहू.
तो देखिए, अब संजय राउत का जो बयान है वो विवादित बयान है। प्रधानमंत्री नरेंद्र